नमस्कार, आज आपण मातोश्री वृद्धाश्रम चिंचोली रोड सांगोलामध्ये आलो. याच्या अगोदरी आपण अनेक वृद्धांच्या विषयी माहिती घेतली. काही वृद्ध असे आहेत की त्यांची परिस्थिती चांगली होती, त्यानंतर त्यांची इस्टेट होती, नोकरी होती, तरी सुद्धा त्यांना मुलं बाळ सांभाळत नव्हती. आज या ठिकाणी एक आजोबा या ठिकाणी या वृद्धाश्रमामध्ये गेली चार दिवसापासून दाखल झालेले आहेत. त्यांच्याविषयी आपण त्यांच्या व्यथा आपण जाणून घेऊया. मला सांगा, तुमचं नाव काय?
गंगाराम नंदाजी निर्मळे.
गंगाराम निर्माळ.
नंदाजी निर्मळे.
गाव कोणतं तुमचं मामा?
गाव घाटला वाघोली गाव होतं, ते मी काही नाराजीमुळे सोडून दिलं. जवळपास घाटलाडकी म्हणून गाव आहे, तिथे गेलो.
बर
तिथं पन्नास वर्षापासून तिथं राहतो.
बर. जिल्हा कुठला येतो तुमचा?
जिल्हा अमरावती.
अमरावती.
अमरावती, तहसील चांदूरबाजार.
बर, म्हणजे गाव कोणतं नेमकं? गावाचं नाव सांगा जे राहत होतं ते.
घाटलाडकी.
घाट
घाट लाडकी.
नारकी, घाट लाडकी.
लाडकी.
बर, मग आता तुम्ही इथं या वृद्धाश्रमात तुम्ही कसा आला, म्हणजे इथं कसं पोहोचला?
कसं आलो बा, चला आता कुठं थांबायचं, याच्या इथं नाही, त्याच्या इथं नाही. मला ठोकरून दिलं. मग कुठं थांबायचं, आपलं बेघर आहे ते तिथं थांबू आपण, तिथून बघू.
बर,
बस या वृत्तीनं मी आलो.
तुम्हाला मुलं किती आहेत?
मुलं नाही आहे, मुलीच आहे दोन.
बर, मग तुम्ही मुलींच्याकडे राहत नाही का?
हो. नाही नाही, जात नाही. दोन वर्ष झाले सोडून दिलं बाबा तिच्या. अरे गेल्यानंतर बोल नाही, चालले काही नाही, काही नाही, वाईटच वाईट वाईटच काय आखरी सोडून दिलं मी.
म्हणजे तुम्हाला मुली सुद्धा सांभाळत नाहीत, दोन मुली असून सुद्धा.
नाही नाही नाही,
तुमची मंडळी मिसेस बायको तुमची मेली, म्हणजे तुम्हाला आता पाठीमागं कोण नाही,
बस बस मी मेली. हो, कोणी नाही, एकटाच जीव आहे.
एकटा जीव आहे. इथं कोणी पोहोचवलं तुम्हाला? इथं इथं वृद्धाश्रमात कोणी पोहोचवलं?
हा, इथं का इथं साहेब आले होते, साहेब आले होते.
साहेब आले होते. मग ह्याच्या अगोदर तुम्ही कुठं होता? दोन वर्ष झालं बाहेर पडलाय
तर मी आपलं बेघरमध्ये होतो,
बेघरमध्ये.
बेघरमध्ये हो.
आम्ही खाण्याचं वगैरे काय?
बा बाहेरून आणायचं, अजून तुकाराम भाऊ तिथं राहायचं, तिथून घेत घ्यायचं राहायचं.
बर, म्हणजे थोडक्यात मागून खायचं, म्हणजे पोट भरण्यासाठी.
हो हो, बस.
बर
काही दिवस तर तिकडे होतो, यात्रेमध्ये होतो, बहिरम यात्रेमध्ये तिथं एक दीड महिना तिथं काढला.
बर. कुठल्या यात्रेमध्ये?
बहिरम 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 यात्रा अमरावती जिल्ह्यामध्ये ती.
बहिरम यात्रा. बर, मग तिथं पोटाचं कसं कसं करायचं तुम्ही ते यात्रेमध्ये खाणं वगैरे?
यायचं मिळत आता हो हो.
कोणतरी द्यायचं असं खायचं. मग आता तुम्हाला ह्या दोन मुली वगैरे सांभाळत नाहीत, काय वाईट वाटतं का त्याचं काय?
नाही, मला आता त्यांच्याकडे जाऊ वाटत नाही, बस इकडे मरून जावं असं वाटतं मला, बाकी काही नाही.
मरून जावं असं वाटतं, म्हणजे जीवाचा कंटाळा आलाय.
बस कंटाळा आला एकदम बस आता.
मग आता हे ह्या वृद्धाश्रमात हे लोक सांभाळतात का तुम्हाला चांगलं?
आता त्यांच्याकडे आहे बाबा.
बर, मग खाणं पिणं वेळेवर व्यवस्थित देतात का?
नाही नाही, खा खा खाण्यावर ते देऊन राहिले. मग काय सांग,
म्हणजे जरा आता इथं आल्यापासून थोडंसं बरं वाटतंय तुम्हाला,
मला ब बरं वाटते बाबा, खाणं पिणं देऊन राहिले, देते.
म्हणजे तुम्हाला सांभाळते चांगलं या ठिकाणी. आपण पाहतोय हे अमरावती जिल्ह्यामधून हे आजोबा या ठिकाणी मातोश्री वृद्धाश्रमामध्ये शोधत शोधत आले. इथे या ठिकाणी त्यांना आता थोडंसं या चार दिवसामध्ये बरं वाटतंय. दोन मुले आहेत, पाठीमागं कोण राहिलेलं नाही, पण त्या दोन मुली सुद्धा सांभाळायला एका वडिलांचा कंटाळ करतायत. एक लाजिरवाणी गोष्ट आहे, ज्या मुलांना आपले आई वडील सुद्धा जड होत आहेत, हे आजोबा अक्षरशः आतुरतेने मुलीची वाट पाहून पाहून अखेर सांभाळतील, त्यांची आशा सोडून दिली. आता त्यांचा एकच विचार जीवनामध्ये झालाय की इथून पुढं आपल्या मुलीकडं किंवा कुणाकडे नातेवाईकाकडे फिरून जायचं नाही, आपला जीव गेला तर या आश्रमातच जाईल, आपण इथून हलणार नाही. म्हणजे आजकालच्या या पिढीची व्यथा, या पिढीमधील एका आजोबाची व्यथा आपण ऐकले म्हणजे मुलं सुद्धा सांभाळत नाहीत. आज त्यांचा सांभाळ मातोश्री वृद्धाश्रमामध्ये राहुल जाधव आणि त्यांची आई मातोश्री या ठिकाणी अशा वृद्धांचा विना अनुदानित तत्वावरती हे आश्रम चालवतात आणि अशा लोकांना सांभाळतात. अगदी मनापासून त्यांना धन्यवाद.